नमस्कार, मी Anil Makote, rise n shine biotech tissue culture, Pune. मी विदर्भ आणि मराठवाडा या एरियामध्ये एरिया मॅनेजर म्हणून जॉब करत आहे. ही rise n shine biotech tissue culture company हे मागील 26 वर्षापासून शेतकऱ्याच्या हितासाठी काम करत आहे. सर्वात प्रथम मी तुम्हाला कंपनीविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. कंपनी हे लहान वृक्षापासून आज खूप मोठं वृक्ष झालेलं आहे. आज कंपनीचा जवळपास सेल होत आहे 4 करोड प्लस. तर मी तुम्हाला आमच्या व्हेरायटीमध्ये काय काय नवीन नवीन आम्ही डेव्हलप केलेलं आहे याची थोडक्यात माहिती सांगणार आहे. ही येते एक वेलची नावाची. हिचा मार्केटमध्ये रेट असतो जवळपास 45 रुपयापासून ते 60 रुपये किलोपर्यंत ही वेलची येते. त्यानंतर ही व्हेरायटी येते rise n shine biotech tissue कल्चरची रेड banana. हिचा पण मार्केटमध्ये खूप चांगला रेट आहे, 50 रुपयापासून 60 रुपये. ही rise n shine tissue culture Pune या कंपनीची G9 variety आहे. ही मार्केटमध्ये आम्ही जवळपास प्रतिवर्षाला 3 ते 3.5 करोड शेतकऱ्यांना रोपं देतो आणि याचं वजन येते जवळपास 25 किलोपासून ते 45-50 किलोपर्यंत आणि याचा मार्केट रेट असतो 12 ते 13 रुपयापासून 25 रुपयापर्यंत. हा आमच्या शेतकऱ्याची पहिली पसंत म्हणजे rise n shine biotech tissue culture असते. याचं कारण म्हणजे आम्ही शेतकऱ्यांना वेळेवर रोपं देतो, उत्कृष्ट दर्जाचे रोपं देतो. रोपं विकल्यानंतर त्यांना वेळोवेळी मार्गदर्शन असते, त्यांच्या प्लॉटला व्हिजिट असते. शेतकऱ्याचे कोणते जरी प्रॉब्लेम असले तरी आम्ही पूर्णपणे सॉल्व्ह करतो. त्याच्यानंतर आम्ही एक नवीन व्हेरायटी आलेली आहे, जवळपास 1.5 ते 2 वर्ष लॉन्च करून झालेली आहे. ही आहे ब्ल्यू जावा. याचं सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे व्हॅनिला फ्लॉवर, म्हणजे आईस्क्रीमसाठी खूप मोठ्या प्रमाणात यूज केले जाते. याचे मार्केट रेट आहे 80 ते 90 रुपये. अशा प्रकारचे आमचं पूर्ण भारत देश आणि अदर कंट्रीमध्ये पण आमचं नेटवर्क फैललेलं आहे. आमचा एकच उद्देश असतो की रोपं दिल्यानंतर शेतकऱ्यांना वेळोवेळी मार्गदर्शन करणे, त्यांच्या प्लॉटला व्हिजिट करणे, त्यांचे काही प्रॉब्लेम आले तर त्यांचे सॉल्व्ह करणे. धन्यवाद.